तो डॉक्टर भारत रा भारत गोवर्धन राठोड हमें ना बचपणेती जे इतिहास शिकायम आयो, मरे हुए राजार कथा शिकायम आई. वो पुस्तक वाच वाचन हम डॉक्टर वेगे, कलेक्टर वेगे, I S वेगे, I P S वेगे. तम भजन खूप आचे बोल रहे छो, તમાર खूप कौतुक छ. सब जतराई भजने आये छो. बाबूलाल महाराज बचपणेती हम सांभाळते आयचा, हमें सेवालाल महाराजेरो, रामराव महाराजेरो पूरो इतिहास के मेलोस. ये तांडे मारी एखादी शेंबड्या बालबच्चान जरी विचारे तो वो पूरो इतिहास के सकस. તમાર ભજનેના આપ सुरुवात खूप आच वेगी. बाई, तम आवाल केलागे की पाच गणे कंती सुरुवात व्हायचं आन लानताणी मोठा मौला आणि मौलाना तोणी लान सोड दिने, पण बंजारारो इतिहास हमार केनीच मालम छे नी. आंगळी मोजात्रा दी तीन लोकून मालम बी आहे कदाचित, जे खूपच गुगल सर्च करच किंवा वेगवेगळे ग्रंथ वाचस, कारण हमारो इतिहास कोई ग्रंथेम छे नाही. पस तम समाजेर धुरा लेमेले छो. आज बंजारा समाज हाई बुडतो जारोज, आज आटी चोटला दिसकाय मळ मळरे कोणी. पण जर समजा आपण बंजारा समाजेरचा एस सी एस टी समाजेर कधी भजन कीर्तन सांभळो, बाबासाहेबशिवाय दुसरो शब्द बोलेनी, उंदरो इतिहासाशिवाय दुसरा शब्द आहे नाही. हमेन रामायण महाभारतेर विटाळ सासो छेचा, हमेन वो ग्रंथ लागच. पण ताणी आज वो ग्रंथ ग्रंथ जे छ टी व्ही चाल रे, वो ग्रंथेमाई लखो हो छ, पण हमारो ग्रंथ कती छे? पस તમારા अभ्यासेम छ तो ये समाज ना हमारो इतिहासेर गरज छ. हमार स्वतार ओळख पचान वेयची आहे. हम कतेती आयचा, कू छा, हमार प्रत्येक जात काहीच और गोत्र कतरा छ, ये सेवा ते हमेन कळीची आहे. बस तम जे भजन बोल रहे छो, ये भजने माहिती हमेन यार उलगडा करन दो. अब हमें તમાર શબ્દેથી हमार काही लोक ये माही जे शिकवे चिच्या बरस वो कन्फ्यूज है गया. मोठा मौला मौलाना हम काही मुसलमान छा काही पचे छ कोण? तम आवाल केलागे गौरी आवली तम शब्द केलागे, पचे शब्द गिदेम आहे कथे ती? ये शब्देरो हमें उलगडा चावस. हम आतरा आतरा पिसा देन भजनेन बलारेचा तमेन, तम ज्ञानी छो, તમાર શબ્દેર हमें प्रॉपर उलगडा करन दो. ये भजन चाल रे खूप आचे, पण ये भजन हम भी शिके हुए छा. मग डॉक्टर छू, मन इंजेक्शन कत देर जको मालम छ. ढोर डॉक्टरने जर पकडन लाईन मनक्या इंजेक्शन देन लगाडे तो दे सके नाही, आणि मनक्यारो डॉक्टर ढोरून इंजेक्शन दे सके नाही. तो तम आब आजचे विषय पावगेचो, हम बंजारा छा, हम छाती ठोकन काचा आणि ये तांडे एकही दुसरे जातीरो मनक्या छे. तो हमेन बंजारा ये जातेर उलगडा पुरोपूर तमारकंती अभ्यासेम आयनचे आहे. हाई तमेन हमार हात जोडन विनत.
ऊ गौरी केर वेटी छ न काई छ उनुर देखिए, पण बंजारा समाजेर उलगडा पचू तम गौरी कंती लाव, गणपती कंती लाव, न तो महादेव कंती लाव, हमार लदेणी लाव, न तो काई लाव। तम विषय घणो आचो वटायचो भाई, तमार कौतुक छ। पण आप मार अनिल महाराजेन बी केणो छ, मग बाबूलाल काकान बी मार केणो छ, तम जर हुबरे वाळ वियो तो बंजारा समाज आतेती आंग तांडेम कती जरी भजन विये, तेरवी पिये दो, नहीं तो तमार एकांदी आपणा महाराजेर पंक्ते विये दो, पण बंजारा समाजेर उलगडा वेशिवाय दुसरो भजन बोले देर छे। कारण तमेन तमार जात कळी चाय, तमार समाज कळी चाय। कालेन म कोरेन केन गोतो, मन झडपीन हुबरेर छ करन केन। कोरे के शब्दे मार कवडा अपमान कीदोच, केनी कळी कोनी वात। कोर कस तम कोपराम पडेचो, अन तम कोपरामच रियो। तमेन न तो ग्रामपंचायत लढेर अधिकार, कारण तम मुट्ठी भरे लोक छो। हम घणे मोठे छा तो हमेनच अधिकार छ। पण काही अधिकार छ उंदून, आपणेन का अधिकार छे? हमेन हमार अधिकारेर जाणीव तम करन दे सको छो, कारण तम अभ्यासक लोक छो। तो मार विनंती छ, हम कुण छा अन हम काई कर सका छा। आवडा आवडा लढवया येन चले गे, हमारी उंदरी तलवारे जे वेत्ती नी तो तमार हातीन उपडे नी आबेरे। वो ओवडी ओवडी तलवारे घुमा घुमान चले गे आणि हमार कंती हाई देश बचो छ। छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा बचो छ तो हमार कंती बचो छ। पछ एरो इतिहास हमेन छ। तम मन प्रश्न विचारो, म तमार प्रश्न उत्तर दे सकू छु। पण मन आज इतिहासेर उलगडा आप तम घणे आचे पॉइंट पावगे छो, ये समाज आंधळो छ, ये समाजेन जागो करो। प्लीज, मार हात जोडन विनंती छ।